श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मराठी वैश वर्षातील पहिली अमावस्या म्हणजे चैत्र महिन्याची महिन्याची अमावस्या. ही तिथी जी आहे तर ती सत्तावीस एप्रिलला वार रविवारी आलेली आहे आणि चैत्र अमावस्या ही अत्यंत खास आणि महत्त्वाची असते. या दिवशी स्नान दान तर या गोष्टींना विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. प्रत्येक महिन्यानुसार त्या त्या महिन्याच्या अमावस्येला महत्त्व प्राप्त झालेलं असतं. चैत्र अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरावरून एक वस्तू जर ओवाळून टाकली तर आपल्या घरातील सर्व इडापिडा, अडचणी, दुःखे नष्ट होतात आणि नकारात्मकता देखील नष्ट होते. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला चैत्र महिन्याच्या अमावस्या तिथीला म्हणजेच रविवारी आपल्या घरावरून ओवाळून बाहेर नेऊन टाकायची आहे, याची याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण बघा, आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा असतो. कधी कधी आपण खूप प्रमाणात मेहनत कष्ट करत असतो, परंतु त्या मेहनतीला कष्टाला म्हणावं तसं यश मिळत नाही. बघा, या जगामध्ये कष्ट करण्याला कोणताही पर्याय नाही, कोणताही मार्ग नाही. कष्ट जे आहेत तर ते प्रत्येकाला करावेच लागतात आणि प्रत्येक गोष्टीला मेहनत जी आहे तर ती घ्यावीच लागत असते. कारण फुकट असे या जगामध्ये काहीही आपल्याला मिळत नाही, परंतु आपण खूप कष्ट मेहनत करत आहे आणि तरीसुद्धा आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते आपल्या मनासारखं मिळत न नसेल. घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही, मुलं मुली ऐकत नाही, तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्त काही नाही, तर फक्त आपल्याला स्वतःचा थोडासा वेळ जो आहे तर तो द्यायचा आहे आणि त्यामुळे हा उपाय करून पाहायला काही हरकत नाही. आता आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी मीठ न घालता आपल्याला थोडासा भात जो आहे तर तो तांदूळाचा भात शिजवून घ्यायचा आहे. भातासाठी आपण जे तांदूळ वापरणार आहोत तर ते सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे नाही, तर आपल्याला डायरेक्ट हे तांदूळ वापरायचे आहेत. आणि हा भात शिजवल्यानंतर आपल्याला थोडासा थंड करून घ्यायचा आहे. यानंतर काय करायचं तर एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये तांबणामध्ये हा भात जो आहे तर तो काढून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला थोडंसं आंबट दही, एक पोहे खायच्या चमच्यानी चमचाभर दही आपल्याला घालायचं आहे आणि आपल्याला तो भात जो आहे तर तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्या घराभोवती आपल्याला हा दही भात जो आहे तर तो शिंपडायचा आहे.
बऱ्याच ठिकाणी बघा गावाकडे हा उपाय जो आहे तर तो केला जात असतो आणि हा जो उपाय आहे तर तो खूप पूर्वीपासून चालत आलेला उपाय आहे. म्हणजेच आपले जे वडिलोपार्जित लोक आहेत, आजी आजोबा, तर हे हा उपाय जे आहेत तर ते नक्की करायचे. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली उपाय आहे, करून बघा. बऱ्याच वेळेला हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो केला जात असतो आणि हा उपाय केल्याने आपले जे काही वास्तुदोष आहे तर ते सुद्धा नष्ट होत असतात. आणि आपण ज्यावेळी आपल्या घराभोवती दही भात शिंपडतो तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर स्वच्छ हातपाय धुवून घरात यायचं आहे. त्यामुळे आपल्याला हात हा उपाय करण्या अगोदरच बाहेर एक बकेट भरून पाणी ठेवायचं आहे. आपल्याला बा घराबाहेर पाणी भरून ठेवायचं आहे. आणि आता जे शहरी भागामध्ये राहतात किंवा जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात तर त्यांना दही भात हा घराभोवती शिंपडणं शक्य नाही. मग त्यांनी काय करायचं तर दही भात जो आहे तर तो आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे किंवा प्लेटमध्ये घ्यायचा आहे, वाटीमध्ये घेऊ शकता. ती वाटी जी आहे तर ती आपल्याला ओंजळीमध्ये घ्यायची आणि सर्व भिंतींना आपल्या घराचे काने कोपरे जे आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला या भाताचा स्पर्श करायचा आहे, टच करायचा आहे. अगदी तुम्ही मुठीमध्ये जरी हा दही भात घेतला हातामध्ये तरी सुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे तर सर्व कोपऱ्यांच्या सर्व भिंतींना स्पर्श करून झाल्यानंतर आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर जायचं आहे तुम्हाला आणि आतील बाजूला तोंड करून उभं राहायचं आहे. आणि सात वेळा आपल्याला हा दही भात जो आहे तर तो आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून ओवाळून घ्यायचा आहे आणि बाहेर जाऊन कुठे कुणीही याला ओलांडणार नाही किंवा पाय पडणार नाही अशा जागेवरती तुम्हाला हा भात टाकायचा आहे. आता एखाद्या झाडाखाली किंवा मोकळ्या जागेमध्ये तुम्ही टाकला तरी देखील चालणार आहे. यामुळे जी काय नजरदोष आहे, नजरबाधा आहे तर ती नष्ट होते आणि जी काय नकारात्मकता आहे तर ती सुद्धा रा घरामध्ये राहत नाही, निघून जात असते. यानंतर आपल्याला काय करायचं तर बघा दुसरा उपाय, एक नारळ घ्यायचा आहे. तो नारळ मुख्य दरवाजावरून आपल्याला सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला फोडायचा आहे आणि दूर नेऊन टाकायचा आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे, तो तुम्ही करू शकता, करून बघा. यानंतर तुम्हाला काय करायचं तर लाल वाळलेल्या ज्या मिरच्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत, देठासहित घ्यायच्या आहेत तुम्हाला. या मिरच्या ओल्या घेतल्या तरी चालेल किंवा वाळलेल्या असेल तरीही चालेल, फक्त आपल्याला लाल ज्या मिरच्या आहेत तर त्याच घ्यायच्या आहे. यानंतर थोडीशी मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत चिमूटभर पाच ते सात आपल्याला मोहरीचे दाणे, खडे मीठ घ्यायचं आहे थोडंसं आणि सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. आता यासोबत तुम्ही काळी मिरी जर असेल तर ती सुद्धा घेऊ शकता, काळे तीळ असेल तर ते देखील घेऊ शकता, तुमच्याकडे असेल तर आव-, आवर्जून घ्या. यानंतर आपल्याला आपल्या घराची नजर जी आहे तर ती काढायची आहे. यापूर्वी आपल्याला अग्नी जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही अगदी का-, कागद देखील पेटवला तरी चालेल किंवा तुमच्याकडे जर चूल असेल चुलीमध्ये आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे आणि हे सर्व साहित्य ओंजळीमध्ये घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून तीन वेळा किंवा पाच वेळा किंवा सात वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, घराची आपल्याला दृष्ट काढायची आहे आणि यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पेटत्या अग्नीमध्ये नेऊन टाकायचं आहे. हे सर्व करताना आपल्या, आपल्याला अजिबात बोलायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता जर तुम्हाला अग्नी पेटवणं शक्य नसेल तर मग काय करावं, तर अशा वेळी फक्त तुम्हाला मीठ जे आहे तर मीठ घ्यायचं आहे, पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालणार आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला घराची नजर जी आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि आपल्याला खरकट्या पाण्यामध्ये किंवा टॉयलेटमध्ये सुद्धा हे फ्लश करू शकता हे पाणी. अशा प्रकारे आपल्या घराची नजर काढू शकता. आणि आता जर तुम्ही हे अग्नीमध्ये टाकलं आणि असं म्हटलं जातं बघा, आपण नॉर्मली जर मिरचीचीही अग्नीमध्ये मिरची अग्नीमध्ये टाकली तर ठसका लागतो, परंतु जर आपल्या घराला नजरदोष लागलेला असेल तर बिलकुलही त्याचा ठसका जो आहे तर तो येत, अ, जो आहे तर तो लागत नाही, येत नाही. त्यामुळे जर तुम्ही या वस्तू अग्नीमध्ये टाकल्या आणि ठसका आला नाही तर समजून जायचं की तुमच्या घराला नक्कीच नजरबाधा, नजर लागलेली आहे आणि या उपायामुळे ती नजर जी आहे तर ती निघून जाणार आहे. बघा, या दिवशी तुम्ही सात प्रकारची धान्य प्र-, घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्ही गहू घ्या, बाजरी घ्या, ज्वारी घ्या, अशी सात प्रकारची धान्य तुम्हाला काळे उडीद मूग घेऊ शकता आणि ते तुम्ही सात वेळा तुमच्या मुख्य दरवाजावरून ओवाळून घ्यायचे आहे आणि ही सर्व धान्य तुम्हाला नेऊन ठेवायचे आहे. कुठे टाकायची तर एखाद्या, अ, एका पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचे आहे. यामुळे आपले जे काही शनिदोष असतील, पितृदोष असतील, कालसर्पदोष असेल किंवा काही ग्रहदोष असतील तर ते नक्कीच नष्ट होत असतात. आणि या दिवशी आपण हे पिंपळाच्या झाडाखाली ठेवल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी सुद्धा प्र-, माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आशीर्वाद मिळत असतो आणि भगवान विष्णू देवांचा सुद्धा कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर हा स-, हा सुद्धा साधा सोपा उपाय तुम्ही, अ, अमावस्येच्या दिवशी म्हणजेच रविवारला करू शकता. सात धान्य म्हणजे सप्तधान्य तुम्हाला काय करायचं आहे, अगदी तुम्ही थोडं थोडं चार चार पाच पाच दाणे प्रत्येक धान्याचे घेतले तरी चालतील. आणि हेही शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं, काळे उडीद घ्यायचे. तुम्हाला एक चमचाभर काळे उडीद घ्यायचे, अगदी तुम्ही मुठभर घेतले तरी चालतील किंवा तुम्ही काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे. आणि हे तीळ आपल्याला आपल्या घरावरून ओवाळून घ्यायचे आहे, म्हणजेच काय, मुख्य दरवाजावरून, कारण मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा मुख्य केंद्रबिंदू असतो. त्या घरा दरवाजामधूनच आपण घरामध्ये चांगल्या किंवा वाईट गोष्टी नेत असतो. चांगल्या गोष्टी ह्या प्रवेश करत असतात, त्याचबरोबर वाईट गोष्टी देखील दरवाजामधूनच प्रवेश करत असतात. म्हणून आपल्याला प्रत्येक अमावस्येला आपल्या घराची नजर काढणं देखील गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला ह्या वस्तू देव ओवाळून घ्यायच्या आहे, मुख्य दरवाजावरून आपल्याला ओवाळायचे आहे. आणि यानंतर बाहेर जाऊन तुम्हाला जिथे कुठे चौक असेल, जिथे चार रस्ते फुटतात त्या ठिकाणी थोडंसं तुमच्या घरापासून थोडंसं दूर जायचं आहे आणि हे धान्य जे आहे तर ते तुम्हाला तिथे टाकून द्यायचं आहे. परंतु हे कुणाच्याही अंगावरती पडणार नाही, कुणाच्याही अंगणामध्ये पडणार नाही, यावरती कुणाचा पाय पडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा काही वस्तू आहेत, यापैकी कोणतीही एक वस्तू किंवा कोणताही एक उपाय जो आहे तर तुम्ही नक्कीच करू शकता. आपण आपल्या घरावरून ओवाळून टाकायचे आहे, परंतु यावरती कुणाचा पाय पडणार नाही याची बाधा कुणाला होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण या वस्तू आपण ज्यावेळी ओवाळ ओवाळ ओवाळत असतो तर त्यावेळेला आपल्या घरातील सर्व जे काही दोष आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही नजरबाधा आहे तर ती सर्व या आपण ज्या वस्तू ओवाळत असतो तर त्यामध्ये शोषली गेलेली असते. आणि यावरती जर इतरांचा पाय पडला तर त्या नकारात्मक गोष्टींना त्या व्यक्तीला सामोरं जावं लागतं. त्यामुळे कुणालाही आपल्यापासून त्रास होणार नाही याची मात्र आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे, साधा सोपा आहे आणि कमी वेळेमध्ये होणारा शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा अनुभवशाली उपाय आहे. तर नक्की करून बघा. एक वस्तू यापैकी एक वस्तू घरावरून तुम्हाला रविवारी ओवाळून टाकायची आहे. वस्तू सायंकाळच्या वेळी तुम्हाला ओवाळायची आहे. अगदी प्रदोष काळानंतर म्हणजेच तुम्ही साडेसहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय क कुणीही करू शकता. फक्त तुम्हाला मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने करू नका. घरातील इतर कुणी मोठे व्यक्ती असेल तर त्यांनी केला तरीही चालेल. सुतक असेल तर उपाय करू नका. पावित्र्य सांभाळून घरामध्ये तुम्हाला हा उपाय कुणीही करू शकता. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने रविवारी अमावस्येच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा आणि आवर्जून करून बघा. नक्कीच तुम्हाला उपायांचा लाभ जो आहे तर तो काही दिवसामध्येच हो व्हायला सुरुवात होईल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.